आणि हेच भात आम्ही खातो. गावठी भात आहे ना हा, त्याची टेस्ट काय वेगळी असते. <laughs> अगोदरच्या काळात म्हणजे कसं पॉलिश नव्हतं, बरोबर ना?
आणि नाही खातात आहे मोठी लोक, वेणाच खातात बहुतेक जास्त करून.
हां बघा, म्हणजे जो विदाऊट पॉलिश केलेला तांदूळ आहे ना तो जास्त सात्विक असतो तो.
चांगला असतो तो, सात्विक, हां, सात्विक असतो.
हा, म्हणजे अगोदरच्या काळामध्ये कसं हा लाल तांदूळच खात असतील.
हां, लाल आता डिमांड आहे लाल तांदूळाला.
हा
आता डायबिटीजचे लोक सगळे लाल आणि काला तांदूळ खातात.
हो काय, यांना माहित आहे बघा.
हां, त्याला किंमत आता अडीचशे रुपये किलो आहे काला तांदूळ.
जर माझा बोट बीट पकडला ना तर सोडणार नाही तो. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णा पाटील स्वागत करतो आपलं samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता आहे ना आमचं म्हणजे आमचं म्हणजे सासरवाडीचं जे शेतावरचं भात असतं ना त्याचा तांदूळ करायचा आहे, म्हणजे भात दळायला आणले. <laughs> भात आता गिरणीत टाकलंय आणि त्याचा तांदूळ आम्ही घरी नेणार आता. आता हे तांदूळ भात त्यांनी कधी परवा टाकलेलं वाटते, म्हणजे जेव्हा मळणी झाली ना, म्हणजे तुम्हाला माहीत आहे सासरवाडीची आपण शेती पण दाखवतो. भात लावतो आपण मेमध्ये, मेच्या एंडिंगला, नंतर जुलैमध्ये वगैरे आपली लावणी असते, नंतर भात तयार झाल्यावर नोव्हेंबरमध्ये साधारण कापणी असते. तर कापणी केली ना की असे म्हणजे उडवा आपण लावून ठेवतो, म्हणजे भारे बांधतो, उडवं लावून ठेवतो भाताचं. आणि नंतर मग जेव्हा आपल्याला मळणकर भेटतील, म्हणजे मळणी मारणारे, तेव्हा आपण मळणी मारतो. अशी शेती असते अलिबागची. तर सगळी सगळ्यांची कशी मळणी एकत्र असते ना, त्यामुळे सगळ्यांना माणसं भेटत नाही. मग ते उडवं लावून ठेवायचं भारे, आणि जेव्हा टाईम भेटेल मळणकरांना तेव्हा मारून घेतात मळणी. तर तसं आपली म्हणजे अक्षयाच्या बाबांची बाबा शेती लावतात ना, तर ती शेत मी परूरला आहे, तुम्हाला माहीत आहे. परूरला आपण दाखवतो व्हिडिओ नेहमी, दरवर्षी असतो व्हिडिओ, मजा करत आपण व्हिडिओ करतो मस्त की शेतातला. तर ती मळणी मारली साधारण चार पाच दिवसापूर्वी मळणी मारली, तर ते भात असताना तयार, म्हणजे जे आपण शेतातलं सोनं बोलतो आपण भात, तर ते भात इकडे आम्ही आणून ठेवलेलं म्हणजे गिरणीमध्ये. तर ही गिरण आहे, आपण जो मसाला कुटायला नेतो ना आपण, म्हणजे कुठे वाघोलीला वीरवाडीला, त्यांचीच गिरण आहे, वंदना राईस मिल, ती परूरला आहे. <laughs> तर परूरला बाबांनी शेती पण परूरलाच आहे ना, आणि मिल पण परूरलाच आहे. इथे त्यांनी गोणी ठेवलेल्या आणि आता आज कुठं म्हणजे आज आपल्याला दळून घ्यायचं आहे. आणि हेच भात आम्ही खातो, म्हणजे हेच भात आपल्याकडे रोज जेवणाला असतं, म्हणजे अक्षयाकडे पण, म्हणजे सातीरच्यात पण आणि आपल्या घरी पण. कारण का भात आहे ना गावठी, गावठी भात आहे ना हा, त्याची टेस्ट काय वेगळी असते. <laughs> आणि पॉलिश किती मारतो आपण ते पण सांगू, विचारू काकांना आपण, त्या मिलमधले काका आहेत त्यांना विचारू आपण माहिती आता. तर आता आज सुट्टी आहे, आज सेकंड फोर्थ सॅटर्डे आहे. तर अक्षया बोलली की जा जा तिकडे, <laughs> म्हणजे कसं थोडी माहिती पण होईल आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तेजसने आहे ना टेम्पो आणला, आपला टेम्पो आहे ना बिसलरीची एजन्सी आहे ना तेजसची, तर तो टेम्पो आज होता रिकामा. <laughs> त्याला म्हटलं चल, तर तेजस पण टेम्पो घेऊन आलाय. मी आलो, तेजस आला, आणि आई बाबा आहेत ना, म्हणजे सासू सासू सासरे आहेत ना, ते पहिलेच बाईकवर आलेले, स्कूटी घेऊन आलेले नानाची.
तर ते मागासपासून आले, दोन तास झाले. आणि आत्ता आम्ही साडेचारला आलोय, ते दोन वाजता निघाले घरून. हे बघा, ही आहे वंदना राईस मिल परूर. दाखवतो आतमधून. हे सगळे भात दळायला आणले त्यांनी. असे मोठीच्या मोठी राईस मिल आहे. सेटअप बघा, पहिल्या प्रोसेसचा तांदूळ आहे, पॉलिश नाही मारलाय, असा तांदूळ निघतो आपला गावठी. हे बघा काय, घ्या तुम्हाला घ्या. सासूबाई कोल्ड्रिंक दिले.
काय हा वेळ ना
बरेच जणांना भात दळता कसा ते माहित नसतं, त्यामुळे आपण आज दाखवतोय. आणि हे बघा दादा, इकडून इकडून गेल्यावर कुठे जातं ते?
पॉलिश वेळला पहिली, हा दुसरा पॉलिश
तिकडे पॉलिश, म्हणजे ह्याच्यातून तूच निघतो बाहेर,
नाही,
तूच त्याच्यातून निघतो.
केलं नाही.
मग इथं येईपर्यंत पूर्ण तूच निघालेला असतो ना.
हा इथं पूर्ण खाली वेणा तांदूळ, वेणा तांदूळ
हा पूर्ण निघालेला आहे, याला वेणा बोलतात.
वेणा.
म्हणजे फक्त ओरिजिनल जसा तूच निघून बाहेर आला तसाच्या तसा.
हा चांगला मजबूत.
ओके, त्यानंतर
कोंडा बाहेर पडतो.
ह्याच्यात हा कोंडा निघतो.
हा
हा बघा कोंडा, हा हा बघा हा कोंडा निघतोय.
चालू केला की कोंडा.
हा भाताचा कोंडा आहे. ओके, ह्या दोन्ही पॉलिशच्या मशीन आहेत या. हे बघा इथून भात पडतोय. आता आमचा भात बघा, हा बघा, हा आमचा भात आहे ओरिजिनल. तूस काढून जो बाजूला होतो तो ओरिजिनल भात. त्यानंतर आम्ही पॉलिश केला, पॉलिश केलेला हा असा आलाय. हा बघा सफेद झालाय पूर्ण, हा लाल आहे. आता हा कोंडा वजन करतोय.
हा बघा, हा चालून येत आहे तुमचाच
हा कोणाचा आमचाच आहे, हा आपलाच भात तांदूळ आहे, चालून येते.
चालून येते, चालून येते.
यातलं ह्यातलं काय काय कणी बाजूला होईल.
हे काय कणी ठिकाणी आलंय.
हा बघा, हा फायनल आहे, फायनल फायनल आहे ना.
फायनल फायनल अजून पाहिजे जाऊ शकतो, असं काही नाही.
ओके, असं पण आहे. म्हणजे हा डबल पॉलिश झाला तिकडे, दीड पॉलिश, आणि ते इकडे आला चाळायला. जी कणी आहे ना कणी, ती बाजूला इकडे होते. हा बघा, हा तांदूळ झाला. ओके, हा तांदूळ आलाय आणि इकडे कणी आली आपल्याच भाताची. जो तुकडा पडतो ना कणी, ती इकडे आहे. असा सेटअप आहे मोठा. हा बघा तेजस आलेला टेम्पो घेऊन. आतमध्ये आवाज खूप येतो ना, त्यामुळे तुम्हाला ऐकायला नसेल आलं जास्त. आता हे तांदूळ आहे ना, ते म्हणजे सासरवाडीचं पण आहे आणि अक्षयाच्या आत्याचं पण आहे यात तांदूळ. हे विकत वगैरे नाही, घरच्यासाठीच आपण पिकवतो असं. आणि निसर्ग पण मस्त आहे परूरचा. हे बघा तागी लावले शेतात, हे बघा तागी लावले मस्त आहे की बोकडांना खायला आणि बैलांना. आणि समोर ही कारले खिंड, कारले खिंड तुम्हाला माहित असेल अलिबागची, अलिबागला येताना तुम्हाला लागत असेल. आणि हे मस्त की माडाची झाडं, नारळाची झाडं. आणि हे बघा सूर्यकिरण बघा, संध्याकाळचं पावणे पाच वाजले, डोंगराच्या आडून सूर्य दिसतोय. विहीर पण आहे इथं आणि वाल पण लावलाय तो बघा. आता इथे मध्ये कंपाऊंड आहे म्हणून जाता नाही तुम्हाला. वालाच्या शेंगा गावठी. हा सगळा तूच बघा इकडे बाहेर पडतोय. तूस आता कशासाठी वापरतात माहित आहे ना तुम्हाला, की आपली वीट तयार करतात ना, वीट वीट भट्टीसाठी पण वापरतात, अजून पोल्ट्रीमध्ये पण वापरतात. पिंपळाचं झाड आहे, खूप जुनं आहे.
हा ना, तुला कसं पन्नासची पन्नासची किती भेटतात तेवढी भेटतात लांब लांब एवढ्या आहेत का तुला ताजी घे.
काय हो काय हो काय फुलं कुठं? कारले खिंडीत जायचं आहे.
आणि तिथून केली का?
चला गाडीवर चाललो, कारले खिंडीत स्वस्त फुलं भेटतात ती आणायला चाललो.
हॅलो.
आणि हा जो रोड आहे ना हा आहे परूर गाव. मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण, वा. डोंगराच्या आडून सूर्य चाललाय मावळतीला. छान घर आहे तिकडे पण. वा, नारळाची झाडं बघा, माड. आलो कारले खिंडीत. आजचा आहे शनिवार, त्यामुळं गाड्यांची गर्दी दिसेल तुम्हाला, ट्रॅफिक दिसेल थोडं. हा मुंबईला रोड जातो, ओके, आणि हा अलिबागला जातो, हा बघा. आणि इथं बाजूलाच फुलं. मी पहिल्यांदा आलो इथं. तेजस येतो नेहमी. तेजस इकडून येतोस तू?
हम्म.
थंड वाटते मस्त आहे की. बोर, सफेद कांदे आहेत, कली लिंगडं, पपई विकायला आहेत, सुके मच्छी पण आहे इकडं. आपण पहिलं आपलं काम करू, फुलं घेऊ पहिली. हे बघा गोंडा आहे, पिवळा गोंडा, केशरी, पंढरी मखमल. आणि हात लावून बघ बघतोय ना मी, एकदम फ्रेश आहेत फुलं, एकदम फ्रेश आहेत. हे बघा. आणि छोटी मोठी, म्हणजे छोटी मीडियम मोठी, परत ही मोठी छोटी, असंच सॉर्ट सॉर्ट आउट केलेले आहेत. आणि इथून इथे आहे ना फक्त इकडच्या आजूबाजूचेच नाही, अलिबागचे लोक पण येतात. फक्त गोंडाच नाही, सगळी फुलं असतात इथं. आणि जे हाराला लागतं ना ते सगळं साहित्य आहे. हे बघा, शोभेसाठी लागतं ना ते पण आहे. ही बिजलीची फुलं आहेत, फ्रेश आहेत, हे बघा. आणि ही आस्टरची, आस्टर ना, ही बघा आस्टरची फुलं. आणि बरेच लांबून लांबून येतात कस्टमर इथे यायला. होलसेलचं दुकान आहे, होलसेलमध्ये फुलं भेटतात आणि खरंच स्वस्त असतात. म्हणजे ज्यांची इकडे फेरी असेल ना किंवा ज्यांना जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल ना तर इकडे येऊन नक्की घ्या. गिरणवाल्याला गिरणवाल्याला नाश्ता घ्यायचा आहे. काय काय आहे दादाकडं? वडापाव, समोसा, पकोडे, भजी, छोटे समोसे पण आहेत.
पाव बांध पाव.
हे बघा छोटे.
आठ.
अजून काय, जिलेबी, ढोकला, कचोरी. काय काय घेतलंस रे?
ओके.
काय काय घेतलंय?
वडापाव घे.
फक्त वडापाव घेतले. <laughs> म्हणजे तुम्ही बोलाल काय, जे राईस मिल मध्ये आहेत कामाला सगळे काका आपले, ते सगळे आहेत ते, तर त्यांच्यासाठी खायला घ्यायला लागतं का? असं नाही, एक आपली माणुसकी म्हणून आपण घेतो खायला. <laughs> तुम्हाला वाटेल तिकडे गेलो तर त्यांना खायला घ्यायला लागतं का, असं नाही. म्हणजे आपले ओळखीचे पण असतात आणि चांगलं भात काढतात, चांगलं तांदूळ काढतात ते पॉलिश मारून, म्हणून आपण एक माणुसकी खातीर घेतो खायला. <laughs> म्हणजे सासू सासरे त्यांचं माहीत आहे ना तुम्हाला, <laughs> कमी नाही पडलं पाहिजे, घ्या तुम्ही पहिली माणुसकी, नंतर मग पैशांचा व्यवहार, असं आहे. आता काकाही मला हाक मारलं, एस टी येते सावकाश, एस टी नाही बस आहे. काका हाक मारला, खेकडे आहेत बोलतायत.
हा पाठव.
कुठून आलेत तुम्ही सांगा पहिला. हा इथलेच तुम्ही? वा एक नंबर. खाडीची हो, खाडीची आहेत ना?
गाडीची
वा खेकडी बघा. आणि जर माझा बोट बीट पकडला ना तर सोडणार नाही तो, डुका तोडून काढायला लागेल, बोट नाही सोडणार तो.
सोडणार.
खेकडा, खेकडा म्हणजे आपण चिंबोरी बोलतो, काही जण खेकडा बोलतात. आपल्या अलिबागला चिंबोरीच बोलतात. मस्त. हे बघा हे जाम. पण तुम्ही बांधून ठेवलेत काय? बांधून ठेवलाय डुका. आणि कसं काय वाट्यावर विकता?
किलो चारशे रुपये किलो.
किलोवर चारशे रुपये किलो. आणि तुम्ही कुठून आले का?
मनपणे
मानकुल्यातले? हो काय, हा शिवराज इकडे मानकुळा गाव आहे ना, म्हणजे एक प्रकारे बेटच आहे त्यांचं, बेट पूर्ण खाडीमध्ये गाव आहे तो.
त्याच्या खाली भेटत.
तिकडचे आलेत ते. इथून साधारण तो किती आहे, एक दहा बारा किलोमीटर असेल ना?
हा.
दहा बारा किलोमीटर आहे. इकडून गेलेत ना आतमध्ये, अजून लाईट राईट मारायचा. हा मी बेलकड्याचा, काकी पण बसलेत <laughs> बेलकड्याचा.
बेलकडे.
हे भात दळायला आलेलं ना,
कुठेशी दादा बोलला?
मी बेलकडचा, बेलकडे बेलकडे कुरुल कुरुल कुरुलच्या पुढचा.
बेलघर कुठे आला? कुठे आला?
तुम्ही पण तिकडचेच?
इकडे अलिबागला, अलिबागला, अलिबागच्या पुढं.
इकडं कुरुलच्या पुढं
कुरडूस.
ना, इकडे नागाव रोडला,
नाही, सागाव रोडच्या तिकडे. या गावात
अलिबागशी नागावला जातो ना आपण.
नागाव नागाव.
हे गावातली अशी मेहनती मेहनत करत असतात. मग तुम्ही स्वतः जाता, मग गाडी टाकता की कसं काय?
गाडी.
गाडी टाकता गाड्यांवर, होडीतून? आला भारी. काय ह्यांच्याकडे काय खाडीच आहे ना, म्हणजे बरेच लोकांचे व्यवसाय हेच असतील ना
पुरी गाडी. सगळ्या सगळ्यांचं पुरे गावात, तीन गावात संपले.
पूर्ण गावात हेच. कुठला मानकुळे, बैरीचा पाडा, नारंगीचा टेप पण आहे.
मनकुले, बैलचा पाडा, नारंगीसाठी.
ओके, मित्र आहेत ना आपले नारा इथले मानकुळ्यातले. चला thank you. Shooting करताना बघितलं नाही ते बोलवतात, कारण त्यांना पण आवडतं शूटिंगमध्ये यायला. कारण आपली स्थानिक लोक आहेत ना, त्यांना दाखवायला मला पण बरं वाटतं. म्हणजे कसं आपण का दाखवतो तर त्यांची हेल्प होईल, त्यांच्याकडून कोणतरी खरेदी करेल, हाच उद्देश, बाकी काय नाही. चला हा हो, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
थंड होता ना मग.
थंड होईल हो. वडापाव खायला या. जेव्हा जेव्हा आपण दाखवतो ना व्हिडिओ, त्यातून मला एक जास्तीत जास्त जास्तीत जास्त प्रकर्षाने काय दाखवायचं असतं तर <laughs> अलिबागचा आपला निसर्ग सौंदर्य, आपल्या अलिबागची लोकं, मी जिथे राहतोय तिथली लोकं कशी आहेत, तिथला परिसर कसा आहे ते माहिती झालं पाहिजे पूर्ण जगाला. आणि साहजिकच आहे <laughs> मी जिथे राहतो तिथलं मी दाखवणारच. जे जे लो यूट्यूबर जिथे जिथे राहतात ते पण दाखवतातच. असं म्हणजे अलिबाग बोललं की बीच, फक्त बीचच नसतं किंवा जे ठराविक ठिकाण आहेत तीच नसतात, तर आतमध्ये गावांमध्ये पण वेगवेगळ्या प्रथा असतील, काय जीवनमान, गावातलं जीवनमान कसं असतं, लाईफस्टाईल, ते दाखवायला मला आवडतं जाम. <laughs> आणि तुमचा सपोर्ट आहे म्हणून मजा वाटते अजून. तुमचं गाव कुठला?
मानकुळे बैरचा पाडा.
बैरीचा पाडा. आत्ता ना मानकुल्यातले भेटलेले खेकडे चिंबोरे विकताना तुमच्यातले बरेच असतात काय?
हां बरोबर आहे. हां हां.
आता मला सांगा, पहिला भात आणला ना की पहिली ती प्रोसेस आपण दाखवली, आणि फक्त आता प्लेन भात कोण नेतं का, म्हणजे प्लेन तांदूळ कोण नेतं का?
वेणा ना?
वेणा.
नेतात नेतात.
वेणा म्हणजे पहिली प्रोसेस ज्यातून तूच फक्त बाहेर निघतो.
हां नेतात नेतात. ते बैलांसाठी नेतात काही जण.
हां ना, अगोदरच्या काळात म्हणजे कसं पॉलिश नव्हतं, बरोबर ना?
आणि नाही खातात, मोठी लोक वेणाच खातात बहुतेक जास्त करून नेतात.
हां बघा, म्हणजे जो विदाऊट पॉलिश केलेला तांदूळ आहे ना तो सात्विक असतो तो.
चांगला असतो तो, ताकदीवर. सात्विक असतो.
हां, पण आता कसं कोंडा पण असतो त्यात, बरोबर.
त्याला कोंडा असतो ना, आपण बैलाला कोंडा घालतो, बैल मजबूत होत आहे.
हां
कोंडा आपण काढून आपण तांदूळ खातो नुसता.
<laughs> म्हणजे कोंड्यामध्ये पण सत्व आहे बरंच.
सत्व आहे ना, गोड आहे ना कोंडा, खायला गेला तर गोड आहे कोंडा.
हां
म्हणजे जास्त साखर त्याला आहे तांदळाला आपले, तेवढी तो आणखी आणखीन ती कोंड्यात कमी होत आहे.
बरोबर बरोबर. मग बघा, आणि आपण पॉलिश करून घेतो. <laughs> नाही पण कसं हल्ली हां
हां मीडियम आता ताईने केला पॉलिश तो तो मीडियम आहे, तो त्याला कस आहे, कमी पॉलिश आहे ना तो त्याला.
म्हणजे बऱ्यापैकी कसं त्याला सत्व आहेत.
हां त्याला कस सत्व आहे पूर्ण.
हां, पण एकदम व्हाईट केला पांढरा तर त्याला निघून जातं बऱ्यापैकी, बरोबर.
तर त्यात तर थोडा निघून जातं.
पण खरंच म्हणजे अगोदरच्या काळामध्ये कसं हा लाल तांदूळच खात असतील.
हां लाल आता डिमांड आहे लाल तांदूळाला.
हा
आता डायबिटीजचे लोक सगळे लाल आणि काला तांदूळ खातात.
हो काय, यांना माहित आहे बघा.
हां त्याला किंमत आता अडीचशे रुपये किलो आहे काला तांदूळ.
हा काळा तांदूळ, बरोबर बरोबर.
आपली लोकं खात पण नाही. हां बरोबर ना, अडीचशे रुपये किलो आहे. लाल तांदूळ पण आहे.
मी हा विकला तर लाल तांदूळ बोलू शकतो ना याला आत्ता आपण.
कुठला नाही वेणा विकला तर नाही नाही तो वेगळाच असतो लाल.
हा असं आहे काय?
हां तो दाखवला आता नाही म्हणून दाखवला आता.
हां बरोबर. आणि ह्यातला आहे बघा, आता हा तुम्ही इथं आहे ना कोंडा विकत विकत घेता.
हां
आता जो आमचा कोंडा झालाय तो तुम्ही विकत घेणार ना, म्हणजे आम्ही सांगणार की तुम्हीच घ्या, मग त्याचे काय पैसे असतील ते देणार.
हां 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 तो कट करणार दहा रुपये.
किती रुपये किलो असतं रेग्युलर? दहा रुपये किलो आमच्याकडून तुम्ही घेणार विकत.
हां,
अजून काय काय घेता इथं विकत?
काय देशी द्या, आम्ही काय बळजबरी नाही.
कण कणी कणी वगैरे कण्या कशा घेतात?
सगळा सगळा काय देशी द्या. कण्या पण दहा.
दहा रुपयेच.
हां,
ओके. तूच कसा घेता?
तो वीस रुपये कट कट होतो क्विंटल मागे.
ओके. आता आम्ही निघतो. येताना बाबा आणि आई आलेले. तर आता बाबा म्हणजे आम्ही दोघं आलेलो टेम्पोत, तेजस आणि मी. तर आता मी आणि आई चाललो गाडीवर आणि तेजस आणि बाबा टेम्पोमध्ये येतील. चला टेम्पो निघाला आपला. चला आता गाडी चालवतोय मी, काय शूट नाही करत गाडी चालवताना, डायरेक्ट घरी भेटू.
तरी सोडतोस तू.
आलो आलो मुशेतला आलो आम्ही, शॉर्टकट मारला.
हा पेंढरा.
हा आणि शूट का चालू केला हे बघा. नाव सांगा बायलाचं. मनीष दादा आहेत, मनीष दादा.
हा बाबू.
बाबू चांगलंच नाव ठेवलंय.
आणि शाबू कुठे आहे?
हं? हा बाबू आणि तो बंटी.
<laughs> आईला, एक नंबर हो, नाव एक नंबर ठेवलीत.
हा हा या बंटी. मोठी पोरच झाली, पोरांचीच नावं ठेवली.
इथं बांधतात ते.
हे.
हो मग रात्री कुठं बांधता?
रात्री बेड्यात आतमध्ये.
बेड्यात कुठं आहे बेड? असं आहे काय?
हा.
त्याने जागा घेतली होती ना.
सत्तावीस ला या, सत्तावीस ला गाडी इथे आपल्या कामातला.
कुठं कामच बांद्रात?
हो.
तो आता का मग
तुम्ही दर बांद्रात प्रत्येक बांद्रात हाकलता?
नाही, आता नवीन सुरुवात आहे आपली.
गेल्या वर्षी हाकललीत.
गेल्या वर्षी हाकलली भाटाला, पण आता बंदरात नव्याने सुरुवात करणार आहे.
हा, बैलांची जाम हौस आहे त्यांना.
अजिबात गावाबिवात फिरकत नाही तो पोर.
हो,
<laughs> नाही सध्या कामात व्यस्त आहेत.
हो.
सध्या कामात व्यस्त आहे ना.
<laughs>
आता का आपल्या इकडे कबडे आहेत काय ते येत नाही तू.
आज आहेत ना?
हो.
आज कबड आहेत.
चला चला, टाइम.
आणि शाबूला कधी नेणार त्या?
लगेच आता ह्याला आतमध्ये बांधणार.
<laughs> बाबूला टाकल्या शाबूला. चला
चला
हा चला.
चालेल चालेल, येतो बांद्रात गाड्या बघायला.
चला.
इकडे सगळ्यांना बैलांची हौस असतं, बैलगाडी स्पर्धा जाम आवडतं. मला काय जास्त हौस नाही. तर आम्ही घरी आलो, टेम्पो अजून आलाय नाही. आणि हे बघा मस्त सारवलेलं अंगण. अक्षू माग मागं काम करते. एवढ्या मे महिन्याच्या मेहनत, मे महिन्यापासून मेहनत केली आणि आज आपल्या घरी आले तांदूळ. शेतकऱ्याची मेहनत. बाबांनी आईने जाम मेहनत केली. आणि तो जेव्हा आपण तांदूळ खातो ना तेव्हा काय त्याचं सुख वेगळंच असतं.
हम्म.
त्याच्यात इकडे इकडे असं नका, असं घे, असं घे. हो हो.
परत ते दाबून घ्या.
ही बघा अक्षू जेवून बसले, <laughs> तिकडे भांडी घासतायत सासूबाई.
आप- आप्पा पुढच्याला आपल्याला पुढच्याला आपल्याला श्रीराम सांग.
मगाशी आलो तेव्हा ही चिकन साफ करत होती ना. हम्म. आता जो आपला भात आहे ना लावलेला यावर्षी, तो कुठला आहे?
ओम साई.
ओम साई.
हां.
हे भाताची जात आहे.
हम्म.
हा किती दिवसात असतं पीक?
हे एकशे पंचेचाळीस दिवसाचं.
म्हणजे पेरणी केल्यापासून एकशे पंचेचाळीस दिवसात
एकशे पंचे उगवून आल्यापासून, कोंबरी आल्यापासून
असं आहे. म्हणजे कोंब आल्यापासून एकशे पंचेचाळीस दिवस.
एकशे पंचेचाळीस दिवस.
ओके.
पाचशे त्र्याहत्तर.
तांदूळ पाच पाचशे त्र्याहत्तर किलो आपला तांदूळ झाला वर्षभर, म्हणजे सहा महिन्याची आपली मेहनत आहे.
हम्म.
म्हणजे शेतकरी काय, म्हणजे आपण काय विकासाठी भात पेरत नाही किंवा कष्ट करत नाही एवढे, तर आपल्या घरच्यासाठी. तुम्ही विकत आणलेला भात खा आणि आपला घरचा भात खा, किती फरक दिसेल बघा.
कोणते काय दोनशे चार किलो झाले.
म्हणजे हो, विकत आणलेला भात आणि घरचा भात.
हा.
आता मी ऑफिसमध्ये येतो ना कधी कधी भात, कष्टाचा भात हे आहे, कष्टाचं त्यात सुख आहे आणि तेवढी चव लागते कष्ट केल्याची.
हा, मेहनतीचा भात आपल्या तो मेहनत.
म्हणजे मी ऑफिसमध्ये येतो ना कधी कधी भात, तर ते बोलतात हा घरचा भात आहे मग खायला दे मला. <laughs> गावठी आधी हल्ली कुठे भेटते कुठं खायला, कोणाला खायला. हल्ली शेती पण कमी झाली खूप, म्हणजे शेती विकायला लागलेत लोक किंवा शेती करणं सोडलं असं म्हणून. हा व्हिडिओ एंड करायचा, चला बाय बाय.